अतिशय सुलभ, अतिशय काय म्हणतो आपण, शिरपूर पॅटर्न आणि या सगळ्या याच्यातनं फार मोठं नाव लौकिक असणाऱ्या या तालुक्यामध्ये हे आहे चोपडा, त्याचबरोबर शिरपूर हे महामार्ग, हे आता आंतरराष्ट्रीय महामार्ग आहे, नॅशनल हायवे आहे आणि त्या नॅशनल हायवेची अवस्था तुम्ही बघू शकता. या हायवेसाठी आम्ही प्रचंड दिवसापासून संघर्ष करतो. या संघर्ष करत असताना एक महिलेचा जीव गेला, 5-6 मोठे मोठे अपघात झाले. काल परवाच आमच्या एका आदिवासी कुटुंबाचं जीव जातं जातं वाचलेला आहे. एक गाडी ती पूर्ण डायरेक्ट मोटरसायकल इथपर्यंत आदळलेली आहे. तर एवढी वाईट परिस्थिती या तालुक्याची आहे आणि आपण ज्या पद्धतीनं या तालुक्याबद्दल ऐकलं असाल, या तालुक्याबद्दल तुम्ही कोणीतरी तुम्हाला माहिती सांगितली असेल, त्याची खरी परिस्थिती या खड्ड्याजवळ आहे. हा खड्डा आहे. या खड्ड्यामध्ये अनेक मोठे मोठे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. माझे बंधू आहेत किशोर दादा, यांनी हा खड्डा पूर्ण दाखवा आणि येणारी जी गाडी वगैरे आहे त्यांच्या कशा पद्धतीने त्यांना समस्या होतात. आता ती समोर बघा, ती मोटरसायकल येते आहे. आता त्यांना या खड्ड्याची जर चुणूक लागली असेल किंवा पुढे खड्डा आहे याचा त्यांना माहिती पडला असेल तर ते स्पीड कमी करतात, परंतु त्यांना जर पुढच्या खड्ड्याची माहितीच नसेल तर डायरेक्ट माणूस सरळ स्पीडली या खड्ड्यामध्ये येतो आणि जोरात आदळतो, त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. तुम्ही बघा
जाऊ द्या
या पद्धतीने हा खड्डा आहे. तुम्ही बघू शकतात की नागरिकांची कशा पद्धतीने हाल होत आहेत. अगदी अतिशय थर्ड क्लास पद्धतीचा हा खड्डा आहे. हा अमरीश पटेलांचा तालुका आहे, काशीराम दादा पावरा यांचा तालुका आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हे खड्डे आहेत. वाहन चालकांना कशा पद्धतीने त्रास होतोय तुम्ही बघू शकता. हे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने हे आमचे प्रशासक आहेत. साहेब, काय वाटलं तुम्हाला या खड्ड्याबद्दल, काय मत आहे तुमचं? तर हे आमचे प्रशासक आहे. अशा पद्धतीने हे सगळी खड्ड्याची दुरवस्था आहे. या पद्धतीने हा शिरपूर तालुका, हा शिरपूर पॅटर्न आहे.
नागरिकांचा अतिशय जीव घेणा हा खड्डा ठरत आहे. तर अमरीशभाई, काशीराम दादा, हिवाळी अधिवेशनात तुम्ही तिथे उपस्थित नाहीत, स्पष्ट दिसत आहे. आणि आता यासारख्या विषयांवरही तुम्ही बोलत नाहीत, तर आहात कुठं? जनतेला कळू द्या नेमकं तुम्ही आहात कुठे. ज्या पद्धतीने या तालुक्याचा गुण केला जातो, गुण घातलं जातं, पण त्याचा 10% 5% सुद्धा खरं नाही. तुम्ही बघू शकता किती खतरनाक पद्धतीने. आणि हा खड्डा आज नव्हे तर अनेक वर्षापासून हा खड्डा आहे. आणि हा खड्डा अगदी बघा, हा पूल आहे, हा पूलही काही दिवसानंतर तुटणार आहे. जय राम राम.
तिथं कधी
काय बोलाल का थोडस? थोडस बोलाल का? काय वाटतं, कुठले आहेत तुम्ही?
बोरखेड्याचा.
बोरखेड्याचं. काय वाटतं या खड्ड्याबद्दल काका?
हो, इथं अपघात होतील, हे लवकर करायला पाहिजे का मग ट्रॅफिक आहे भरपूर या रस्त्याला.
हा, हे योग्य आहे का?
नाही, योग्य नाही आहे. सरकार म्हणते आम्हाला हे खड्डा दाखवा, तुम्हाला बक्षीस देऊ.
बर.
कुठे काय बक्षीस देईल, कुठे काय करतील?
हा, त्रास होतो. या या. काय वाटतं तुम्हाला या खड्ड्याबद्दल? हे आमचे बंधू आहेत. काय वाटतं तुम्हाला या खड्ड्याबद्दल? काय वाटतं?
अशा हायवे रस्त्यावरती मोटरसायकलवाल्यांना, कारवाल्यांना खूप अशी अडचणी येतात आणि खूप लोक पडूनही जातात तिथं.
हा, बरोबर बरोबर
अनेक प्रकारच्या लोकांचं इथं ऍक्सिडेंट झालेला आहे. आणि कोणतं लेकरं बाळाचं, कोणतं मागं लहान लहान लेकरं त्याच्या पाणी पावसामध्ये भरलं जातं, त्याच्यामुळे दिसत नाही, लोक फास्ट जातात, त्याच्यामुळे पडून जातात.
बरोबर,
कोणाचा हात मोडतो, कोणा पाहिजे, कोणी जीवतून बी जातं.
बरोबर, हा, बरोबर. हे आमचे सन्माननीय सरपंच आहेत. काय वाटतं साहेब या खड्ड्याबद्दल तुम्हाला?
या खड्ड्यांबद्दल आपण किती वेळेस प्रयत्न केले, पण तरी अजून प्रशासनाला जाग येत नाही.
अजूनही प्रशासन असतील, राजकीय लोक असतील, आणि शोकांतिका एवढी आहे की इथले जे स्थानिक पुढारी असतील, मोठे पुढारी असतील, त्यांना सगळ्यांना इथूनच जावं लागतं, तरी या खड्ड्याची अवस्था एवढी वाईट परिस्थिती आहे.
सगळे इथूनच जातात.
आमदार लोक सुद्धा जातात तिथून.
जातात बघा,
आमदार लोक, पुढारी लोक सगळे
जातात ना.
हो, सगळे,
जातात तिथून, पण रस्त्याचं काम बनत नाही. आता समजा ते लहान दिसतंय, जेव्हा पाणी भरलं जातं तेव्हा काहीच प्रकारचे इथं दिसत नाही.
हो, दिसत नाही.
तरी लोक म्हणजे खड्डा म्हणजे एवढं ते मोटरसायकलवर गेला तर पडूनच जातो.
एवढे अपघात झाले, बिचारे गरीब लोकांचा कोणाचा हात मोडला, कोणाचा पाय मोडला, एक बाई एक्सपायर झाली इथं होळीच्या वेळेस.
हो.
हा? तरी अजून प्रशासनाला जाग येत नाही.
कोणाला प्रशासनाला जाग नाही.
किती निवेदन देऊन सुद्धा आपण काही उपयोग होत नाही.
प्रशासन एकदम चुकीचं काम करतोय, त्यांनी काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे. एकदम चुकीचं काम करतोय.
इथले स्थानिक त्यांना जागा येणार आहे.
जास्त 15-20 लोक मरतील तेव्हा त्यांना जाग येईल का
कारण की लोक नाही हो, समजा आता कोणी लेकरं या माय बाई असते, त्याच्यामध्ये मागं बसले असते, पाणीमध्ये दिसत नाही.
हे आमचे सावेर गावाचे सरपंच आहेत. यांनी अनेक लोकांना इथे प्राण वाचवण्यासाठी मदत केलेली आहे. अनेक अपघात इथे झालेले आहेत. मार्च महिन्यामध्ये इथे एक महिला दगावलेली आहे. अनेक लोकांचे अपघात झाले आहेत. काल परवा एका आदिवासी कुटुंब मरता मरता वाचलेला आहे. तरी इथल्या प्रशासनाला, इथल्या स्थानिक नेत्याला, स्थानिक आमदाराला, आणि एवढंच काय तर आमच्या या तालुक्यामध्ये दोन दोन आमदार आहेत, विधान परिषदेलाही आणि विधानसभेलाही, तरी अजून मात्र कोणाला जागा नाही. आणि हे दोघंही आमदार काही दिवसात आता इकडे नागेश्वर परिसर आहे आणि या परिसरात आता त्या परिसराचा आनंद घेण्यासाठी काही दिवसात ते तुम्हाला इथे येऊन ये जा करताना दिसतील. तरी ही अवस्था एवढी वाईट आहे. ही खऱ्या अर्थानं शिरपूर पॅटर्नची अवस्था आहे.
मोटरसायकल खड्डा पडली ना.
हो, पत्रकार साहेब.
पत्रकार साहेब भी आ गए.